नमस्कार, मी सोनल तांबे. Global Maharastra 24 न्यूज बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी फक्त Global Maharastra 24 वृत्तवाहिनी, आपल्या हक्काचं विचार.
देखील मोठा बंदोबस्त रूट मार्च काढण्यात आला का?
आगामी गणेशोत्सव आणि ईद मिलादच्या अनुषंगाने, सणोत्सव अनुषंगाने आपण सगळीकडे रूट मार्चचं आयोजन करत आहोत. त्याच्या अनुषंगाने आज आपण टिळकनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये कचोरे गाव आणि सर्व परिसर या परिसरामध्ये आज रूट मार्च आयोजन केलेलं होतं. आपण पाहत असाल की या ठिकाणी डोंबिवली डिव्हिजनचे सर्व अधिकारी, ACP Dombivli असेल, सर्व सिनियर PIs आणि त्यांचे अधिकारी कर्मचारी, 200पर्यंत सर्व अधिकारी कर्मचारी या रूट मार्चमध्ये सहभागी झाले होते आणि आपल्या असणाऱ्या पूर्ण PCR mobile असेल, CRM mobiles असेल, या सुद्धा या रूट मार्चमध्ये सहभागी झालेले आहेत. आगामी सणोत्सव सगळे शांततेमय मार्गामध्ये, कोणती अप्रिय घटना घडू नये याकरता हे रूट मार्चचं आज आयोजन केले आहे. आणि नागरिकांना या निमित्ताने सगळ्यांना आव्हान राहील की कोणत्याही अफवांना बळी पडू नका. आपल्याकडे कोणतीही जर माहिती असेल तर नजीकच्या पोलीस स्टेशनला नक्की द्या, जेणेकरून आपला जे सण उत्सव आहे ते अतिशय शांततामय आणि उत्साहपूर्ण मार्ग आपला पार पाडता येतील.